बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीतर्फे निलावडे, तालुका खानापूर केंद्रातील शाळांना शैक्षणिक साहित्याचे वाटप कान्सुली मराठी शाळेत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक PM सुतार होते. कार्यक्रमाला बेळगाव युवा समितीचे अध्यक्ष अंकुश केसरेकर, सरचिटणीस श्रीकांत कदम, प्रतिनिधी आशिष कोचेरी, खानापूर महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस राष्ट्रपती पुरस्कृत आदर्श शिक्षक आबासाहेब दळवी, निलावडे केंद्रातील मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. यावेळी बोलताना आबासाहेब दळवी म्हणाले, सीमा भागातील मराठी शाळातील पटसंख्या वाढवण्यासाठी बेळगाव युवा समितीचा हा प्रयत्न आहे. पटसंख्या वाढली तर मराठी शाळा वाचतील, अन्यथा कर्नाटक सरकार मराठी शाळा नष्ट करण्यास मागे पुढे पाहणार नाही. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरकारी नोकर संघटनेचे डायरेक्टर व अवतळी शाळेचे मुख्याध्यापक केच कोंदलकर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक PM लोहार यांनी मानले.